मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एकसष्ट फाटा जुना माळशिरस मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, आज ओपनचं मैदान आहे, उद्या आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळे आज आपल्याला टॉपच्या नंदी बघायला भेटतील. तर मित्रांनो, आजच्या मैदानात आपल्या सर्वांना आतुरता आहे की नवम हिंदकेसरी bakasur आणि घरनिकीचा राजा नक्की कोणत्या गटात पळणार, कारण दोन्ही सध्या चर्चेमध्ये नंदी आहेत. नंदी भरपूर आहेत चर्चेमध्ये, पण राजा आणि bakasurची पण चर्चा नेहमी असते. त्याच्यामुळे मित्रांनो, पहिलं मी सांगतो, नवम हिंदकेसरी bakasur या तीनपैकी एका गटात पळू पळू शकतो. कारण मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांची चिठ्ठी गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक चारवर आली आहे. जर सर्जा आणि bakasur मित्रांनो मोहिल शेठ यांच्या नावाने आज पळाले तर मित्रांनो ही गाडी गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सहावरून तरी दिसू शकते. नाहीतर मित्रांनो गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक सहावरून तरी गाडी दिसू शकते, जर मोहिल शेठ यांच्या नावाने आज bakasur आणि सर्जाची गाडी पाळली तर. आणि मित्रांनो, साई आज आपल्याला मला वाटतं आहे गट क्रमांक चौदा तास क्रमांक चारवरून दिसू शकतो आणि bakasur आणि सर्जा गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सहा किंवा गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक सहावरून दिसू शकतो. तसेच मित्रांनो, घरनिकीचा राजा सध्या चर्चेमध्ये असणारा टॉप नंदी आपल्याला गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक तीनवरून दिसू शकतो. तर मित्रांनो, हे आहेत गट. कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.